नमस्कार मित्रांनो, आज आपण 201 ते 300पर्यंत प्रश्न बघणार आहोत. याआधी आपले 200 प्रश्नांचे 2 व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी ते व्हिडिओसुद्धा पाहून घ्या. आज आपण 201 पासून ते 300पर्यंत प्रश्न कव्हर करणार आहोत. तर चला मित्रांनो, टाईम वाया न घालवता आपण आज प्रश्नांना सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न बघा तुम्ही, ऑपरेशन सर्द हवा, ऑपरेशन सर्द हवा हे ऑपरेशन कोणातर्फे राबवले जाते? तर ऑपरेशन सर्द हवा जे ऑपरेशन असते ते BSF तर्फे राबवले जाते. भारतीय सीमा सुरक्षा दलातर्फे ते ऑपरेशन राबवले जाते. तर दुसरा प्रश्न बघा, महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात होते? तर तुम्हा सर्वांना हा प्रश्न माहितीच असेल. तर महाराष्ट्राचे हिवाळी अधिवेशन जे असतात ते नागपूर येथे होत असते. आता पुढील प्रश्न बघा, भारतात पडणारा पाऊस प्रामुख्याने कोणत्या वाऱ्यामुळे पडतो? तर भारतात पडणारा पाऊस हा नैऋत्य मोसमी वारे याने या भारत देशाला आपल्या पाऊस मिळत असतो. कोणत्या वाऱ्याने? तर नैऋत्य मोसमी वाऱ्याने पाऊस मिळत असतो. तर डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? डॉक्टर बाळासाहेब सावंत जे आहेत त्यांचे कृषी विद्यापीठ या नावाने कृषी विद्यापीठ आहे. तर त्या विद्यापीठाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ते दापोली या ठिकाणी त्याचे मुख्यालय आहे. तर दापोली हे रत्नागिरी जिल्ह्यात येते. तर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात आहे? तर भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग पुणे जिल्ह्यात आहे. या भीमाशंकर पाशी भीमा नदीचा उगम होतो. नीरज चोप्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर नीरज चोप्रा जो खेळाडू आहे तो भालाफेक या खेळाशी संबंधित आहे. भारतातील नीलक्रांती कोणत्या उत्पादन वाढीसाठी संदर्भात आहे? नीलक्रांती ही मत्स्य उत्पादनाशी संबंधित क्रांती आहे. वाढवण हे नियोजित बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर वाढवण हे नियोजित बंदर जे आहे ते पालघर या जिल्ह्यात स्थित आहे. महाराष्ट्र पोलीस दलात अस्तित्वात असणारे कोणते पद सध्या 2023 साली रद्द करण्यात आलेले आहे? तर महाराष्ट्र पोलीस दलातून 2023 साली जे पद रद्द केले होते ते पद आहे पोलीस नाईक. हे पद 2023 साली रद्द करण्यात आलेले आहे. पृथ्वीवर पूर्व पश्चिम दिशेत असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना काय म्हणतात?
तर त्या रेषांना अक्षवृत्ते असे म्हटले जाते. पूर्व पश्चिम दिशेला असलेल्या काल्पनिक आडव्या रेषांना अक्षवृत्त म्हटले जाते. रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये कोणते खनिज पदार्थ असते? रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये कोणते खनिज पदार्थ असते? तर लोह हे खनिज पदार्थ त्यामध्ये असते. काळे सोने म्हणून कशाचा उल्लेख केला जातो? तर काळे सोने म्हणून खनिज तेलाचा उल्लेख केला जातो आणि पांढरे सोने कापसाला म्हटले जाते. कोणत्या समाजसुधारकाच्या प्रयत्नामुळे 10 जून 1890 पासून कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळू लागली? तर नारायण मेघाजी लोखंडे यांच्या प्रयत्नामुळे 10 जून 1890 पासून कामगारांना रविवारची सुट्टी ही मिळू लागली होती. 1942 साली सातारा जिल्ह्यात प्रति सरकारची स्थापना कोणी केली? तर क्रांतिसिंह नाना पाटील यांनी 1942 साली सातारा जिल्ह्यात प्रति सरकारची स्थापना केलेली आहे. वर्धा येथील सेवाग्राम आश्रमात राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचे वास्तव्य कोणत्या कालावधीमध्ये होते? तर वर्धा येथे सेवाग्राम आश्रमात राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचे वास्तव्य 1936 ते 1946 या कालावधीमध्ये त्यांचे तिथे वास्तव्य होते. ब्रिटिशांनी मराठ्यांच्या संभाव्य आक्रमणापासून शहराचा बचाव करण्यासाठी प्रसिद्ध मराठा डीच नावाचा खंदक कोणत्या शहरात खोदला होता? तर कोलकाता या शहरात मराठा डीच नावाचा खंदक ब्रिटिशांनी खोदला होता. सत्सार या वृत्तपत्राचे संस्थापक कोण आहेत? सत्सार या वृत्तपत्राचे संस्थापक महात्मा ज्योतिबा फुले हे संस्थापक आहेत. महाराष्ट्रातील पंचायत राज कोणत्या समितीच्या शिफारशीवर आधारित आहे? तर महाराष्ट्रातली पंचायत राज जी आहे ती वसंतराव नाईक समिती या समितीच्या शिफारशीवर आधारित आहे. आम्ल पर्जन्यासाठी खालीलपैकी कोणता घटक कारणीभूत असतो? तर NO2 आणि SO2, NO2 आणि SO2 हा आम्ल पर्जन्यासाठी हा घटक कारणीभूत असतो. कार्बन डेटिंग पद्धत काय निश्चित करण्यासाठी वापरली जाते? कार्बन डेटिंग पद्धत ही वस्तूचे वय ठरवण्यासाठी म्हणजे वस्तूचे वय निश्चित करण्यासाठी वापरले जाते. बनारस हिंदू विश्वविद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? तर बनारस हिंदू विश्वविद्यापीठाची स्थापना पंडित मदन मोहन मालवीय यांच्या पुढाकाराने याची स्थापना जी होती ती झाली होती. सेवा सदन ही संस्था कोणी स्थापन केली? तर सेवा सदन ही संस्था रमाबाई रानडे यांनी स्थापन केलेली आहे.
महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून कोणी संबोधले? तर महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांना हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून संबोधले होते. तर हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणजे कोण जर असं विचारलं तर महात्मा ज्योतिबा फुले. आणि हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन म्हणून महात्मा गांधीजींना कोणी संबोधले होते? तर त्याचं उत्तर येईल महाराजा सयाजीराव गायकवाड. राजर्षी शाहू महाराज 1920 साली झालेल्या कोणत्या ब्राह्मणेतर परिषदेचे अध्यक्ष होते? तर हुबळी येथे जे ब्राह्मणेतर परिषद झाली होती त्याचे अध्यक्ष 1920 साली राजर्षी शाहू महाराज होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळे सत्याग्रह केव्हा आणि कोठे केला? तर 20 मार्च 1927 या दिवशी महाड येथे चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला होता. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? तर ताराबाई शिंदे यांनी स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ लिहिलेला आहे. मराठी भाषेचे शिवाजी, तर मराठी भाषेचे शिवाजी आहेत विष्णू शास्त्री चिपळूणकर. मराठी भाषेचे पाणिनी जर म्हणलं तर पाणिनी मराठी भाषेचे कोण आहेत? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठी भाषेचे पाणिनी आहेत आणि शिवाजी विष्णू शास्त्री चिपळूणकर आहेत. लक्षात राहू द्या. आता बघा, आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली आणि आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर आर्य महिला जी समाजाची स्थापना केली तर ते होते पंडिता रमाबाई यांनी आर्य महिला समाजाची स्थापना केलेली आहे. आणि आर्य समाजाची स्थापना, फक्त आर्य समाजाची स्थापना तर ती स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केलेली आहे. आर्य महिला समाज आणि आर्य समाज यामधील तुमचा डाऊट व्यवस्थित बघा. अनाथांची माय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सिंधुताई सपकाळ कोणत्या संस्थेशी निगडीत आहेत? तर अनाथांची माय सिंधुताई सपकाळ या सन्मती बालनिकेतन पुणे व ममता बालसदन सासवड या संस्थेशी निगडीत आहेत. रमाबाई असोसिएशन ही संस्था कोणत्या शहरात स्थापन करण्यात आली होती? तर रमाबाई असोसिएशन ही संस्था बोस्टन या शहरात स्थापन करण्यात आली होती आणि बोस्टन हे शहर लंडन या ठिकाणी वसलेले आहे. आता पहा, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून कोणाला ओळखले जाते? तर महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग म्हणून महात्मा ज्योतिबा फुले यांचा उल्लेख केला जातो. पुढे बघा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही घोषणा कोणी दिली होती? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा ही घोषणा दिलेली आहे.
ऑलिम्पिकचा ध्वज पांढरा असून त्यात किती वर्तुळे असतात? तर ऑलिम्पिकचा ध्वज पांढरा असतो आणि त्यामध्ये 5 वर्तुळे असतात. लक्षात राहू द्या, किती वर्तुळे असतात? तर 5 वर्तुळे असतात. ऑलिम्पिकचे ब्रीदवाक्य काय आहे? ऑलिम्पिकचे ब्रीदवाक्य काय आहे? अधिक वेगवान, अधिक उंच, अधिक बलवान हे ऑलिम्पिकचे ब्रीदवाक्य आहे. अधिक वेगवान, अधिक उंच, अधिक बलवान. ऑलिम्पिकचे जनक कोणास म्हटले जाते? ऑलिम्पिकचे जनक बॅरन डी कुबर्टिन यांना ऑलिम्पिकचे जनक असे म्हटले जाते. भारताची सुपर मॉम म्हणून कोणत्या खेळाडूचा उल्लेख केला जातो? सुपर मॉम म्हणून मेरी कोम यांचा उल्लेख केला जातो. राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? राष्ट्रीय क्रीडा दिन हा 29 ऑगस्ट या दिवशी साजरा केला जातो. भारतीय संसद भवनाची नवीन इमारत कोणत्या प्रोजेक्टच्या अंतर्गत बनवण्यात आली? भारतीय संसद भवनाची जी नवीन इमारत आहे ती सेंट्रल विस्टा प्रोजेक्ट या प्रोजेक्टच्या अंतर्गत बनवण्यात आलेली आहे. ज्या दोषामुळे व्यक्ती दुसऱ्या वस्तूला स्पष्टपणे पाहू शकत नाही तर त्याला काय म्हणतात? तर मायोपिया. ज्या दोष आहे त्याला मायोपिया असे म्हणतात. सामान्य भारतीय व्यक्तीस त्याच्या रोजच्या आहारातून किमान किती उष्मांकांची म्हणजे कॅलरीची जरुरी असते? तर सामान्य भारतीय व्यक्तीस त्याच्या रोजच्या आहारातून किमान 2250 कॅलरीज इतकी या उष्मांकांची जरुरी असते. मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? तर मतदानाची जी शाई असते त्यामध्ये सिल्वर नायट्रेट या रसायनाचा वापर केला जातो. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी महाराष्ट्रात कोठे आहे? राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी महाराष्ट्रात कोठे आहे? तर ती खडकवासला पुणे या ठिकाणी आहे. त्याचे नाव आहे NDA national defence academy. असा जरी प्रश्न आला, नॅशनल डिफेन्स अकॅडमी ही महाराष्ट्रात कोठे आहे? तर ती खडकवासला पुणे या ठिकाणी आहे. भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती? आणि भारताची पहिली स्वदेशी बनावटीची विमानवाहू युद्धनौका कोणती? ह्या प्रश्नातले डाऊट क्लिअर करून घ्या पहिल्यांदा. भारतीय पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती? तर ती आहे INS Arihant. आणि भारताची पहिली स्वदेशी बनावटीची विमानवाहू युद्धनौका कोणती? तर ती आहे INS Vikrant.
तर डाऊट क्लिअर झाले असतील तर आपण पुढे जाऊ. हवेमध्ये सर्वाधिक प्रमाण कोणत्या वायूचे आहे? तर नायट्रोजनचे प्रमाण हवेमध्ये सर्वात जास्त आहे आणि ते प्रमाण आहे 79% इतके हवेमध्ये नायट्रोजनचे प्रमाण आहे. हवेमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण किती आहे? तर 20% म्हणजे 20% इतके ऑक्सिजनचे हवेमध्ये प्रमाण आहे. लक्षात राहू द्या. मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती? तर मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे यकृत. यकृत ही मानवी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. स्वयंचलित वाहनातून कोणता विषारी वायू बाहेर पडत असतो? स्वयंचलित वाहनातून कार्बन मोनॉक्साईड हा वायू, विषारी वायू बाहेर पडत असतो. तर 1 HP 1 अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? 1 HP 1 म्हणजे एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? तर 746 वॅट इतके 1 HP असते. तर मानवी मूत्रपिंडात बनणारे खडे मुख्यतः कशापासून बनलेले असतात, ज्यांना आपण मूतखडा असे म्हणतो? तर मानवी मूत्रपिंडात बनणारे जे खडे असतात ते मुख्यतः कॅल्शियम ऑक्झालेट यापासून बनलेले असतात, त्यांना आपण मूतखडा या नावाने ओळखत असतो. रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील कोणत्या पेशी उपयुक्त ठरतात? तर रंगाचे ज्ञान आपल्याला कोणत्या पेशीच्या माध्यमातून होत असते? तर शंकू पेशी ही रंगाचे ज्ञान होण्यासाठी मानवी डोळ्यातील एक उपयुक्त पेशी आहे. पाण्याची महत्तम घनता किती तापमान असते? पाण्याची महत्तम घनता 4 डिग्री सेल्सिअस एवढी असते. कच्ची फळे पिकवण्यासाठी कोणता गॅस वापरतात? कच्ची फळे पिकवण्यासाठी इथिलीन या गॅसचा वापर केला जातो. सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला काय म्हणतात? तर सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला म्हणजेच पर्यावरण असे म्हटले जाते. या परिस्थितीला, बाह्य परिस्थितीला पर्यावरण असे म्हटले जाते. ते सजीवांच्या जीवनावर परिणाम करत असतात. तो वर्गीस कुरियन हे नाव कोणत्या क्रांतीशी संबंधित आहे? तो वर्गीस कुरियन हे नाव धवल क्रांती किंवा श्वेतक्रांती यांच्याशी संबंधित आहे. महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग आहेत? महाराष्ट्राचे एकूण 9 इतके कृषी हवामान विभाग आहेत. संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य, संपूर्ण सेंद्रिय शेती करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? तर ते आहे सिक्कीम.
पित्तक्रांती ही संज्ञा कोणत्या पिकाशी संबंधित आहे? पित्तक्रांती ही संज्ञा तेलबियाशी उत्पादनाशी संबंधित आहे. दुधाची गोडी प्रामुख्याने त्यातील कोणत्या घटकामुळे असते? तर दुधाची जी गोडी असते ती लॅक्टोज या घटकामुळे असते. भारतात गहू पिकाची जनुकीय पेढी कोणत्या शहरात स्थापन करण्यात आली आहे? भारतात गहू पिकाची जनुकीय पेढी ही कर्नाल या शहरात स्थापन करण्यात आली आहे. तर कर्नाल हे शहर हरियाणा या राज्यात आहे. भारतात हरित क्रांतीची सुरुवात कोणत्या साली झाली? तर भारतात हरित क्रांतीची सुरुवात 1965 या सालापासून सुरुवात झालेली आहे. दख्खनच्या पठारी प्रदेशात कोणती मृदा मोठ्या प्रमाणात आढळते? तर दख्खनचा जो पठारी प्रदेश असतो त्यामध्ये रेगूर मृदा म्हणजे काळी कसदार मृदा ही मोठ्या प्रमाणात आढळत असते. महिको या कृषी संस्थेचे संशोधन केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? महिको ही कृषी संस्था आहे, या संस्थेचे संशोधन केंद्र जालना जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रातील जालना या जिल्ह्यात महिको या कृषी संस्थेचे संशोधन केंद्र आहे. सोनालिका व कल्याण सोना ही कोणत्या पिकाची जात आहे? तर सोनालिका ही गहू या पिकाची आणि कल्याण सोना ही पण गहू या पिकाची जात आहे. आणि फक्त सोनाका जर असेल तर ती द्राक्षाशी संबंधित जात आहे, लक्षात राहू द्या. आशियातील सर्वात मोठे कृषी महाविद्यालय कुठे आहे? तर आशिया खंडातील, संपूर्ण आशिया खंडातील सर्वात मोठे कृषी महाविद्यालय हरियाणा या ठिकाणी आहे. त्या महाविद्यालयाचे नाव चौधरी चरण सिंग कृषी महाविद्यालय असे आहे. भगवा ही कोणत्या पिकाची बहुचर्चित जात आहे? तर भगवा जी जात आहे ती डाळिंब या पिकाची जात आहे. शेतकऱ्यांना मृदा स्वास्थ्य कार्ड वितरित करणारे देशातील पहिले राज्य कोणते? शेतकऱ्यांना मृदा स्वास्थ्य कार्ड वितरित करणारे पंजाब हे भारत देशातील पहिले राज्य आहे. जल व भूमी व्यवस्थापन संस्था कुठे आहे? जल व भूमी यांची व्यवस्थापन संस्था छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. अन्न सुरक्षा कायदा भारतात कोणत्या वर्षी लागू करण्यात आला? अन्न सुरक्षा जो कायदा आहे तो भारतात 2013 पासून लागू करण्यात आलेला आहे. मुरा, मेहसाणा, सुरती या कोणत्या प्राण्याच्या जाती आहेत? तर मुरा ह्या तुम्हाला सांगायच्या गरज नाही, कारण सर्वच बांधव आपले शेतकरी आहेत, त्यामुळे त्यांना या प्रश्नाचं उत्तर माहीतच असेल. तर ह्या मुरा, मेहसाणा आणि सुरती या म्हशीच्या जाती आहेत.
गीतांजली हा काव्यसंग्रह कोणत्या लेखकाचा आहे? गीतांजली हा काव्यसंग्रह रवींद्रनाथ टागोर यांचा आहे. रवींद्रनाथ टागोर हे गीतांजली या काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. तर दास कॅपिटल हा ग्रंथ कोणत्या लेखकाचा आहे? तर दास कॅपिटल हा कार्ल मार्क्स यांचा हा ग्रंथ आहे. विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक कोण आहेत? तर विशाखा या काव्यसंग्रहाचे लेखक आहेत कुसुमाग्रज विष्णू वामन शिरवाडकर. पहिली भूविकास बँक कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आली? पहिली भूविकास बँक ही पंजाब या राज्यात स्थापन करण्यात आलेली आहे. नाबार्ड प्रत्यक्षपणे कोणाला पतपुरवठा करते? तर नाबार्ड हे राज्य सहकारी बँक यांना प्रत्यक्षपणे पतपुरवठा करत असते. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची MIDCची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र औद्योगिक विकास मंडळाची स्थापना 1 ऑगस्ट 1962 या साली झालेली आहे. नीती आयोगाचे विस्तारित रूप काय आहे? तर नीती आयोगाचे विस्तारित रूप आहे National Institute for Transforming India. तर नीती आयोगाचे विस्तारित रूप काय आहे? National Institute for Transforming India हे या नीती आयोगाचे विस्तारित रूप आहे. नीती आयोगाची स्थापना केव्हा झाली? तर नीती आयोगाची स्थापना 1 जानेवारी 2015 या साली झालेली आहे. अकबरी कर हा कोणत्या प्रकारचा कर आहे? तर अकबरी हा कर जो आहे तो अप्रत्यक्ष कर आहे. IRDAI ही संस्था कुठल्या क्षेत्राशी संबंधित नियामक म्हणून काम करत असते? तर ही संस्था विमा म्हणजेच इन्शुरन्स या क्षेत्राशी संबंधित म्हणून काम करत असते. अमर्त्य सेन व रघुराम राजन हे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर अमर्त्य सेन आणि रघुराम राजन हे अर्थशास्त्र या क्षेत्राशी संबंधित आहेत. पुढे बघा, रेरा कायदा कशाशी संबंधित आहे? तर रेरा कायदा हा बांधकाम व्यवसायाशी संबंधित आहे. भाववाढीच्या म्हणजे तेजीच्या काळात कोणते राजकोषीय धोरण वापरले जाते? भाववाढीच्या म्हणजे तेजीच्याच काळात कोणते राजकोषीय धोरण वापरले जाते? तर सार्वजनिक कर्जात वाढ हे धोरण त्यावेळेस वापरले जाते. एखाद्याला तात्काळ 2 लाखापेक्षा जास्त रक्कम पाठवण्यासाठी बँकेत RTGS प्रणालीचा वापर केला जातो. तर ती RTGSचे विस्तारित रूप काय आहे? तर रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट हे RTGSचे विस्तारित रूप आहे, रिअल टाईम ग्रॉस सेटलमेंट. औद्योगिक क्रांतीची सुरुवात प्रथम कोणत्या देशात झाली? तर औद्योगिक क्रांतीची सुरुवात प्रथम ब्रिटन म्हणजे इंग्लंड या देशात झालेली आहे.
रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यासाठी कोणत्या समितीने शिफारस केली होती? तर रिझर्व्ह म्हणजे RBI, Reserve Bank of India याची स्थापना करण्यासाठी कोणत्या समितीने शिफारस केली होती? तर हिल्टन यंग कमिशन या समितीने शिफारस केलेली होती. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना केव्हा झाली? तर 1 एप्रिल 1935 भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झालेली आहे. भारतीय अर्थव्यवस्थेच्या कोणत्या क्षेत्रात छुपी बेरोजगारी आढळून येते? तर कृषी क्षेत्रामध्ये छुपी बेरोजगारी आढळून येते. वस्तू व सेवा कर म्हणजे GSTची अंमलबजावणी कधीपासून सुरू झाली? तर GSTची अंमलबजावणी 1 जुलै 2017पासून ही अंमलबजावणी सुरू झालेली आहे. भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? कोणत्या क्षेत्रातील? सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती आहे? तर SBI, State Bank of India ही सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक आहे. रिझर्व्ह बँकेजवळ व्यावसायिक बँकांना ठेवावा लागणारा किमान रोख निधी म्हणजे काय असतो? तर CRR हा रोख निधी असतो. देशातले व महाराष्ट्रातले पहिले कॅशलेस गाव कोणते? तर धसई हे आपल्या महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील गाव आहे. धसई हे देशातील, संपूर्ण भारत देशातील हे पहिले कॅशलेस गाव आहे. अर्थशास्त्राचे जनक असे कोणत्या शास्त्रज्ञाला म्हटले जाते? तर अर्थशास्त्राचे जनक हे ॲडम स्मिथ आहेत. महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल SRPFचे प्रशिक्षण केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर महाराष्ट्र राज्यात SRPFचे प्रशिक्षण केंद्र जे आहे ते नानवीज दौंड येथे हे प्रशिक्षण केंद्र आहे. आणि खाली बघा, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल SRPFचे मुख्यालय. आता ते प्रशिक्षण केंद्र आहे आणि हे मुख्यालय आहे. तर प्रशिक्षण केंद्र नानवीज दौंड येथे आहे आणि मुख्यालय जे आहे ते गोरेगाव मुंबई या ठिकाणी SRPFचे मुख्यालय आहे. राष्ट्रीय स्तरावर दहशतवादी संबंधित गुन्ह्याचा तपास करण्यासाठी कोणती यंत्रणा तयार करण्यात आलेली आहे? तर NIA म्हणजे नॅशनल इन्फॉर्मॅटिक अकॅडमी. राष्ट्रीय स्तरावर दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी नॅशनल इन्फॉर्मॅटिक अकॅडमी ही यंत्रणा तयार करण्यात आलेली आहे. पोलीस निरीक्षक PI यांच्या गणवेशात खांद्यावर काय सिम्बॉल असतात? तर पोलीस निरीक्षक PI म्हणजे पोलीस निरीक्षक म्हणजेच PI यांच्या गणवेशावर 3 स्टार, लाल निळी फीत व मपोसे म्हणजे महाराष्ट्र पोलीस हे असे लिहिलेले असते. 3 स्टार असतात आणि लाल आणि निळी फीत असते.
आणि मपोसे हे लिहिलेलं असतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपले पुन्हा 300पर्यंत प्रश्न कंप्लीट झालेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण आज 100 प्रश्न घेतले. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जे कोणी नवीन असेल चॅनलवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे कोणी आधीचे व्हिडिओ बघायचे राहिलेत त्यांनी आधीचे व्हिडिओ पण पाहून घ्या, कारण ते 200 प्रश्न आहेत, आज आपण 100 प्रश्न क्लिअर केले. अशा प्रकारे आज आपले 300 प्रश्न, टोटल 300 प्रश्न कंप्लीट झालेले आहेत. अजून आपल्याला 700 प्रश्न अभ्यासायचे आहेत. त्यामुळे जे कोणी पहिल्यांदा ते व्हिडिओ पाहिलेले नसेल त्यांनी ते पण व्हिडिओ पाहून घ्या आणि आपला पुढला व्हिडिओ पण लवकरच आपण प्रकाशित करू. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.